अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी आज तुम्हाला काही सांगण्याचा प्रयत्न करत आहेत, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी स्वामींची आज्ञा आहे. स्वामी म्हणत आहेत, माझ्या बाळा, मला माहीत आहे सध्या तू खूप चिंतेत आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाही आहे. पण माझ्या बाळा, चिंता करणे, काळजी करणे थांबव, कारण लवकरच तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, ऐश्वर येणार आहे. जर काही गोष्टी तुझ्या मनासारख्या होत नाहीत तर त्यामागे तुझे हित लपलेले आहे हे समजून घे. कारण तू ज्या गोष्टींची आशा लावत आहेस ते तुला मिळत नाही, कारण त्यामागे तुझे हित लपलेले आहे.
होय, माझा स्वामी शक्तींवर विश्वास आहे, स्वामी योजनेवर विश्वास आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
भाग्यवान ठराल. उद्याचा दिवस तुमच्यासाठी चमत्काराने भरलेला असेल. नवीन संधी तुमच्या समोर येतील. पैशाचे मार्ग उत्पन्न होईल. हे स्वीकारण्यासाठी एक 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 असे चार वेळेस टाईप करा. एक गोष्ट लक्षात ठेव, जो व्यक्ती नेहमी कुटुंबाचे रडगाणे करत राहतो त्याच्या दारात उभे असलेले सुख बाहेरूनच परत जाते. आणि जो व्यक्ती माझ्यावर विश्वास ठेवतो, माझ्या योजनेवर विश्वास ठेवतो, त्याला आयुष्यात कधीच दुःखाला सामोरे जावे लागत नाही. हे जीवन खूप सुंदर आहे, असं उदास राहत बसू नका. आयुष्यात आनंद उपभोगा, आनंदी राहा आणि दुसऱ्यांना आनंदी ठेवा. वर्तमानात जगत चला. भविष्याची चिंता करू नका. भूतकाळाच्या विचारात स्वतःला त्रास करून घेऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे. परमेश्वराच्या नामस्मरणासोबत जगण्याची मजा घेत चला. आता कसलीच चिंता करायची नाही. एकदा का तुम्ही स्वामींवर सर्व सोपवलं तर मग चिंतेचे कारणच उरत नाही. कारण स्वामींनी ज्याचा हात पकडला त्याला कधीच कुणापुढे हात पसरायची गरज भासत नाही. स्वामी सर्व काही नक्कीच सुरळीत करतील. तुम्ही फक्त तुमचे प्रामाणिक प्रयत्न करत राहा. आयुष्यात सर्व काही हराल तरी चालेल, पण हिंमत कधीच हारू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद देते. चांगल्या माणसाला चांगल्या गोष्टी जरा उशिराच मिळतात. संयम ठेवा, तुझी ही वेळ लवकरच येत आहे. तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही, पण तुम्ही स्वतःला तयार करा, कारण मी स्वतः तुमच्या जवळ येणार आहे. उद्याची काळजी करू नका, कारण ज्या देवाने तुम्हाला आजपर्यंत सांभाळलं आहे तो उद्याही तुम्हाला सांभाळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.